आजच्या मालिका वात्रटिकेचं नाव आहे तर आमचीही मरायची तयारी आहे. सदरील मालिका वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंधरा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. माणसं मारून विचार मरतो हे खुलचट गृहीत तुमची जर धरायची तयारी आहे. माणसं मारून विचार मरतो हे खुलचट गृहीत तुमची जर धरायची तयारी आहे तर आम्हीही तयार आहोत, आमचीही मरायची तयारी आहे. तर आम्हीही तयार आहोत, आमचीही मरायची तयारी आहे. आज सगळी मंडळी आठवते तुम्ही ज्यांना ज्यांना वर पाठवले आहे. आज सगळी मंडळी आठवते तुम्ही ज्यांना ज्यांना वर पाठवले आहे. आपल्या मार्गातून तुम्ही त्यांना अलगद हटवले आहे. आपल्या मार्गातून तुम्ही त्यांना अलगद हटवले आहे, अलगद हटवले आहे. त्या सत्याग्रहींची वाट धरायची तयारी आहे. त्या सत्याग्रहींची वाट धरायची तयारी आहे. तर आमचीही मरायची तयारी आहे. तर आमचीही मरायची तयारी आहे.